नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कटफळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो आज संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो आज दाखल झाले होते. गटाला सुद्धा काटाकीर लढती झाल्या, एकूण 72 गट पळाले. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीमध्ये सुद्धा काटाकीर लढती मित्रांनो झाल्या आहेत. आणि आज मगाशीच मी अपडेट दिली होती की mathur आणि balma सेमी क्र -5 मध्ये तास क्रमांक 5वरून पाळणार होते. आणि मित्रांनो आत्ताच सेमी 5 सुटला आणि काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो, परंतु शेवटी निकाल घेतला तो mathur आणि balmaने. मित्रांनो जबरदस्त अशी काटाकीर लढत झाली, साईडची सुद्धा बैल जबरदस्त पळाली, परंतु मित्रांनो mathurने चांगला तसा कमबॅक केला. मागच्या मैदानात मित्रांनो mathurची आणि रायफलची हार झाली होती, परंतु एक चांगला असा कमबॅक आज मित्रांनो राहुलभाई पाटील यांच्या mathurने केला आहे. तसेच त्याला साथ दिली ती साताऱ्याचा हरिण म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा सातारा एक्सप्रेस बलमा. जबरदस्त असं स्पीड आहे गाडीला मित्रांनो आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 8 सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरून आपला पलताना दिसेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हला चालू आहे. धन्यवाद.